कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. इंद्र तपश्चर्या ठिकाण आणि आळंदी येथील इंद्रायणी नदी दक्षिण तटावरून उगमस्थान श्री क्षेत्र कुरवंडे ते श्री क्षेत्र तुळजापूर ते आळंदी या मार्गावरून इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळा प्रथमच होतो आहे. या अंतर्गत भाविक पायी दिंडी परिक्रमा हरिनाम गजरात करणार आहेत. या उपक्रमातून इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्तीस इंद्रायणी नदीचे दुतर्फा मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन सेवेच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं जाणार आहे. या पालखी सोहळ्याचं आयोजन सतरा ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये होत आहे. आळंदीतून या परिक्रमा पालखी सोहळ्याचं प्रस्थान रविवार दिनांक सतरा हरिनाम गजरात सकाळी आठ वाजता होणार असल्याचं परिक्रमेचे मुख्य संयोजक हरिभक्त परायण गजानन महाराज लाहुडकर यांनी सांगितलंय. सोहळ्यात निवृत्ती महाराज संस्थान अध्यक्ष निलेश गाढवे, श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त योगी निरंजन नाथजी, संत सोपानदेव मंदिर संस्थान अध्यक्ष त्रिगुण महाराज गोसावी, श्री संत मुक्ताबाई संस्थान अध्यक्ष रवींद्र पाटील, श्री संत तुकाराम महाराज संस्थान अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार महेशदादा लांडगे, आमदार सुनील अण्णा शेळके यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्यात पालखीत श्रींच पादुका, ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी, श्री संत तुकाराम महाराज गाथा विराजित असतील. पालखी सोहळ्यात ठिकठिकाणच्या गावात मुक्कामाच्या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन, स्वच्छता, जनजागृती, अजान वृक्षाचं रोपण आदी कार्यक्रम होणार आहेत. पायी दिंडी या परिक्रमेत भाविक वारकरी, अनेक गावातील ग्रामस्थ सहभागी होणार आहेत. परिक्रमेत इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त करण्यास उपाययोजना, जनजागृती होणार आहे. तसेच या परिक्रमेस आध्यात्मिक दृष्टीनेही महत्त्व आहे. या संदर्भात संतांचं साहित्यात विशेष उल्लेख देखील आहे. इंद्रायणी नदीच्या तीरावर श्री क्षेत्र कुरवंडे, श्री क्षेत्र देहू, श्री क्षेत्र आळंदी, श्री क्षेत्र तुळजापूर यासह अनेक गावं, वाड्या, वस्त्या असून परिसराचे जीवन फुलवीत आहेत.
दरवर्षी इंद्रायणी नदी काठी लाखो भाविकांच्या उपस्थितीत श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळा, श्री संत तुकाराम महाराज बीज सोहळा, श्रींच्या पालखी प्रस्थान, आषाढी आणि कार्तिकी वारी आदी धार्मिक कार्यक्रम प्रसंगी भाविक इंद्रायणी स्नान आणि देवदर्शनास येतात. यासाठी परिक्रम महत्त्वाची आहे. यासाठी इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त आणि नदीचं पावित्र्य जतन करणं गरजेचं आहे. यासाठी इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्याअंतर्गत पायीदिंडी परिक्रमा समाज प्रबोधन उपक्रम हाती घेण्यात आला असल्याचं व्यवस्थापक अर्जुन मेदनकर यांनी सांगितलंय. पालखी सोहळ्यानिमित्त कार्यक्रम पत्रिका अनावरण मारुती महाराज कुरेकर यांच्या कृपाशीर्वादानं रवींद्र पाटील, विनायक हरणे पाटील, रवींद्र महाराज हरणे, विशाल महाराज खोले, पंकज महाराज पाटील, संदीप महाराज मोतेकर आदी उपस्थित होते. इंद्रायणी माता नदी दुतर्फा परिसर, उत्तर आणि दक्षिण तट, उगम ते संगम या भागात ग्रामस्थ, नागरिक, वारकरी यांच्याशी सुसंवाद साधून पाहणी करून नियोजन करण्यात आलं असल्याचं व्यवस्थापक युवा कीर्तनकार विचारसागर महाराज लाहुडकर यांनी सांगितलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबर श्री क्षेत्र कुरवंडे या इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्याअंतर्गत पायीदिंडी परिक्रमेची घोषणा इंद्रायणी माता उगमस्थान पूजा आरती स्वच्छता करून संयोजक हरिभक्त परायण गजानन महाराज लाहुडकर यांच्या हस्ते करण्यात आली होती. यावेळी हरिभक्त परायण भगवान महाराज पवार, निवृत्ती महाराज कदम, हरिभक्त परायण विचारसागर महाराज लाहुडकर, नमामी इंद्रायणी प्रतिष्ठान कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर, कुरवंडे ग्रामस्थ मार्गदर्शक सुभाष पडवळ प्रमुख आदी उपस्थित होते. इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्याअंतर्गत पायी दिंडी परिक्रमेत समाज प्रबोधन उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या सहभागी होणाऱ्या भाविक, वारकरी नागरिकांची भोजन निवास व्यवस्था मोफत करण्यात आली आहे. या इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्यात तसेच समाज प्रबोधन उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन हरिभक्त परायण गजानन महाराज लाहुडकर यांनी केलंय. परिक्रमेत सहभागी होण्यासाठी अध्यक्ष श्री जोग महाराज प्रासादिक दिंडी क्रमांक एकोणसत्तर श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हरिभक्त परायण विचार सागर महाराज लाहुडकर आणि नमामी इंद्रायणी प्रतिष्ठान कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांच्याकडे संपर्क साधण्याचं आवाहन त्यांनी केलंय. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी, पुणे.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.